या प्रांगणामध्ये खरं तर विधानसभेची तयारी सुरू होत असताना खरं तर राजेश छत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या दिवशी एक मिटिंग झाली. मिटिंगमध्ये एकमुखाने कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. सगळेच आमदार होतात, मग बाबाला का आमदार करायचं नाही? खरं तर ते सहज एक संकल्पनेतून हा विषय निघाला. सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर हा विषय जोरदार लावून धरला. सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून आभार मानतो. खरं तर आज आपण पाहतोय प्रत्येकाला भर असतो आणि भरातली बारी आज बाबू पाटीलची. प्रत्येकाला भर असतो आणि त्या भरातून माणूस पुढे गेला पाहिजे या हिशोबाने खरं तर आज आपण सर्व एकत्र आला. आमदार बच्चू कडू पाहिला असून तुम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून एकटाच माणूस विदर्भातून लढत पुढे आला. त्याचप्रमाणे आज बाबू पाटीलचं पण काम आहे. त्याच पद्धतीने बाबू आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, कुठेतरी माणूस पुढे जात असताना आपण सर्वांनी त्याला मागे साथ द्यायची. याच्यामध्ये बाबू आता समजा विधानसभेला गेले तर जिल्हा परिषदला आमचा विचार करा कुठेतरी. एवढी गोष्ट मी त्यांची सांगतो. काय होतंय, बाबू विधानसभेला जाणार लय खुश झाले आता. त्यामुळं ही एक गोष्ट मी मनातली सांगतो. खरं तर आज दुसरी दुर्दैवाची गोष्ट, आमचे राजाभाऊ चव्हाण वडदचे काका मालक त्यांचं आज निधन झालं. संतोष नानाचे मेवणे, त्याचप्रमाणे धोंडोभाऊ शेठ पिंगट असतील, एक चांगल्या व्यक्ती आज आपल्यातनं खरं निघून गेल्या. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्ताने वाहतो. मी मागाशी म्हटलं भर असतो, भरात व्हायला पाहिजे. खरं तर नारायणगाव आणि वारूळवाडी दोन्ही गावांनी एक मुखाने आपण कायम एकजुटीने पुढे चाललेलो आहोत. अनेक बोलण्यासारख्या गोष्टी. खरं तर मातोश्री गेल्यावर रशीदभाई म्हणतात आपण असं बोलू तसं बोलू, पण रशीदभाई आवाज नाही निघत मातोश्री गेला का. तिथं म्हणतात खालच्या मजल्यावर बसा वरच्या मजल्यावर येऊ नका. असं झालं नाही पाहिजे. हा आवाज मातोश्रीपर्यंत गेला पाहिजे, तिकीट मिळालं पाहिजे. काय होतंय प्रत्येक गोष्टीत मागे आपण बऱ्याच वेळा गेलोय. आता आमचे कार्यकर्ते बरेच होते. रशीदभाई म्हणतात आमचं हे झालं, आमचं विजू काकाचे पण आम्ही टायर गाडी जिंकली, जीप होती विजू काकाची, विजू काका हिंदुस्थान लेवलवर. आम्ही बारीक शिवसैनिक होतो, आम्ही जेटी घेऊन काकाच्या मागे फिरायचे. आम्ही सगळे आणि शेट्टी असतील, आमचं खासगी मेहर असेल, सगळे गँग असतील. शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेब पाटीलने आम्हाला योगदान दिले. खरं तर ही जावी मी शाखा प्रमुख असल्यापासून वारवाडीत आम्ही सगळेच कार्यकर्ते असायचे रशीदभाई, पण हा न्याय आपल्या गावाला मिळाला पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने भांडलं पाहिजे. खरं तर महाविकास आघाडी या ठिकाणी आहेच, हे ज्याला तिकीट देतील देतील, परंतु आपण आपला हक्क मागा. खरं तर आज लहान लहान गाव, आज आपल्या गावाचं मतदान तुम्ही पहा, सगळ्यात जास्त नारायणगाव असेल, वारूळवाडी असेल, जिल्हा परिषद गटातील गाव आहे, नुसती नारायणगाव वारूळवाडी नाही. या ठिकाणी आज गुलझाडवरती कार्यकर्ते आर्मीचे अनेक लोक आले आहेत, मी सगळ्यांना बाहेर पाहतोय. खरं तर सगळ्यांची तळमळ भाऊभाऊबद्दल आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकजुटाने एक जीवानी तिकीट मागण्यासाठी खरं तर जोर लावा भाऊभाऊसाठी. खरं तर आमचे आता राहुल शेठ बनकर असतील, त्या ठिकाणी प्रकाश मामपाटे, सर्वच मंडळी वारवाडीचे, माझ्यासमोर विनायक बाबू भुजबळ आहेत, आमचे नंतर भाऊ कोल्हे, सर्व आमचे ग्रामपंचायतील सर्वच उपस्थित आहेत. सर्वांच्याच वतीने बाबांना मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने रशीदभाई तिकीट मिळालं पाहिजे एवढी तुम्हाला विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.